तुम्ही असे बोलले की बा जव्हारच्या आणि मोखाडवाल्यांची हे म्हणजे विक्रमगड आणि मोखाडवाल्यांचे लवकर टेंडर होतात, मग जव्हारवाल्यांचे टेंडर असं का होत नाही लवकर? आणि 40 वर्षांनी आपल्याला जव्हारला आमदार भेटलेले आहे, मग जव्हारचं आपले भूमिपुत्र असताना मग आपले अन्याय असं का होतो?
अन्याय असा होतोय की या सार्वजनिक बांधकाम विभागाची जी गेल्या बऱ्याच वर्षापासून जी ठेकेदाराची जी लॉबी चालू आहे, या लॉबीमध्ये कुठेतरी आता जव्हार तालुक्यावरती जो होणारा अन्याय आहे, तर या अगोदर असं काही होत नव्हतं, परंतु आता जे नवीन कार्यकारी अभियंता जे आलेले आहेत यांच्या कार्यकालामध्ये काही त्यांनी नियम बनवलेले आहेत की जिथपर्यंत मी सांगत नाही तिथपर्यंत टेंडर नोटीसला ती सदरची कामं घेतली जाणार नाही. मग ही घेऊ नये, मग त्याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की बाबा जे त्यांना भेटतात, जे त्यांच्या जवळ आहेत त्यांची टेंडर नोटीसला कामं येतात, त्यांचे टेंडर होतात आणि त्या कामांच्या वर्क ऑर्डर होतात. परंतु जव्हारमध्ये एकतर ती गोष्ट कोणाला सांगितली जात नसावी म्हणून त्या जव्हारची कामं ही धूळ खात त्या टेंडर डिपार्टमेंटमध्ये पडलेली असतात.
आपल्यामधून एकाने विषय घेतला होता, रात्री 2 वाजता एक या कार्यालयामध्ये अधिकारी लोक बसलेले असतात, काय विषय असेल?
बोल ना.
अधिकारी इथे खरोखर ही ज्यांनी म्हणजे मला वाटतं दरोडा साहेबांनी हा विषय घेतला होता, ही खरी गोष्ट आहे की हे जे डिपार्टमेंट आहे, हे सार्वजनिक बांधकाम जे आहे हे 6 नंतर रात्री चालू होतं. मग 6 नंतर रात्री चालू होत असताना ते इथे काम करण्याची पद्धत काय आहे ते आपल्या इथल्या संबंधित कर्मचाऱ्यांना माहिती असावी, संबंधित अधिकाऱ्यांना माहिती असावी. परंतु कामाचा जो वेळ आहे त्या वेळेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी बसावं, गोरगरीब जनतेची कामं करावीत.
6 वाजता कार्यालयाचा वेळ संपतो साहेब, त्यानंतर काय म्हणजे नेमकं काय?
त्यानंतर अधिकारी इथे पोहोचतात.
काय करतात ते नेमकं?
त्यानंतर येऊन मग ते टेंडर नोटीस किंवा मग त्या वर्क ऑर्डर किंवा मग त्या एस्टिमेटवरती साईन किंवा मग एस्टिमेट TS करणं, ही सगळी जी कामं आहेत ही रात्री 6 नंतर करतात.
सरकारी कर्मचाऱ्यांना लोकप्रतिनिधींना जुमानत का नाही?
लोकप्रतिनिधींना जुमानत नाही म्हणजे अजून आणि यांनी आपला हिस्सा बघितलेला नाही. आम्ही ठरवलं तो उद्या सकाळपासून इथं बसून राहू, बंद करू.
शेवटचा प्रश्न विचारतो, आपण सत्ताधारी पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत, पुढील भूमिका तुमची काय आहे?
हो, पुढील भूमिका जर यांच्या याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, बांधकाम मंत्र्यांना आम्ही निवेदन देऊन आणि तसं एखादं आंदोलन करू. या सार्वजनिक बांधकामला आम्ही टाळा लावू. यांना कुठेही ग्रामीण भागामध्ये काम करून देणार नाही एवढी शपथ घेतो. इथे अधिकारी म्हणून तिथे दिसणार नाही एवढं मात्र नक्की.
टक्केवारीचा विषय संपुष्टात येईल असं वाटतं का तुम्हाला?
आम्ही ठरवलं तर टक्केवारीचा विषय होईल, परंतु जे सिस्टम चाललेले आहे त्या सिस्टममध्ये आम्हाला विकासात्मक कामं अपेक्षित आहेत. बाकी विषयावरती आम्हाला चर्चा करायची नाही.
एक आपल्यामधूनच एक पदाधिकाऱ्यांनी आतमध्ये विषय केला साहेब, का टक्केवारी जवळजवळ 30 ते 35 40% असे अधिक पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांना वाटले जातात आणि त्यानंतर मग ठेकेदाराला काम करावं लागतो, तर तो कामाचा दर्जा जो ठेकेदार देऊ शकत नाही. काय बोलणार त्याच्यावर?
ही सत्य परिस्थिती आहे की याच्यामध्ये जिथपर्यंत बदल होणार नाही तिथपर्यंत या जव्हार तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाचीच कामं होतील. जर ती दर्जेदार कामं करायची असतील तर अधिकारी या नात्याने आपल्या सिस्टममध्ये बदल करून चांगल्या क्वालिटीची कामं कशी करून घेता येतील याकडे ठेकेदाराला सहकार्य केलं पाहिजे.
ओके.